भारतात बहुतांश लोक रेल्वे प्रवासाला प्राधान्य देतात, कारण रेल्वे प्रवास हा सुरक्षित आणि कमी खर्चात होतो. त्यामुळे भारतीय रेल्वे लोकांना चांगल्या सुविधा देण्याचा सतत प्रयत्न करत असते. तुम्ही कधी ट्रेनमध्ये प्रवास केला असेल तर तुम्हाला माहीत असेल की ट्रेनमध्ये अनेक प्रकारचे डबे असतात. ए सी ते जनरल डब्यांपर्यंत लोक त्यांच्या सोयीनुसार आणि बजेटनुसार प्रवास करतात. पण कधी ना कधी हा प्रश्न तुमच्या मनात नक्कीच आला असेल की हिवाळ्यात ट्रेनच्या ए सी कोचचे एअर कंडिशनर बंद राहते, तरी रेल्वे प्रवाशांकडून ए सीचे शुल्क का घेते? याबाबतचे कारण आज आपण जाणून घेणार आहोत. ट्रेनमधील ए सी कोचचं भाडं स्लीपर आणि जनरल कोचपेक्षा जास्त आहे. याला कारण म्हणजे डब्यात बसवण्यात आलेला ए सी आणि इतर सुविधा. ट्रेनचे ए सी डबे वातानुकूलित असतात. हे डबे उन्हाळ्यात थंड आणि हिवाळ्यात उबदार ठेवतात. उन्हाळ्यात बाहेरचे तापमान चाळीस ते पन्नास अंश सेल्सिअस असते, तेव्हा डब्यातील तापमान वीस ते पंचवीस अंश सेल्सिअस ठेवले जाते. या उलट हिवाळ्याच्या मोसमात बाहेरचे तापमान झिरो डिग्रीपर्यंत असते. त्यानंतर ट्रेनच्या डब्याचे तापमान सतरा ते एकवीस डिग्रीपर्यंत ठेवले जाते. उन्हाळ्यात चालणाऱ्या ए सीबद्दल तुम्हाला माहिती असेलच, पण थंडीच्या मोसमात कधी ट्रेनच्या ए सीकडे बघितलं तर तिथे ऊब जाणवेल. वास्तविक ट्रेनमध्ये हिवाळ्यात ए सीमध्ये बसवलेले हीटर चालवले जाते आणि ब्लोअर चालवून गरम हवा संपूर्ण डब्यात फिरवली जाते. ट्रेनमध्ये बसवलेले हीटर हे विशेष प्रकारचे असते, यामुळे तुमची त्वचा कोरडी होत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा.